नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आपण शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा अनेक वेळा पाहिला असेल, पण एका कंपनीत एकत्र काम केलेल्या व कंपनी बंद होऊनही पंधरा वर्षांनी पुन्हा एकत्र आलेल्या कामगार व कर्मचारी यांचा स्नेह मेळावा कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर अखंड महाराष्ट्रात प्रथमच पाहतोय. याबाबत अधिक माहिती अशी, गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर अकरा एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील सांगवडे येथे अमित स्पिनिंग इंडस्ट्रीज या कंपनीची सुरुवात भरतभाई शाह यांनी केली. मालक, व्यवस्थापन, कर्मचारी यांची योग्य सांगड असल्याने व कंपनी शंभर टक्के निर्यातीचा धागा बनवणारी कंपनी म्हणून अल्पावधीत मोठ्या नावारूपाला आली होती. पण व्यवस्थित चालणाऱ्या या कंपनीचे शेअर्स सन दोन हजार सात आठ दरम्यान सी एल सी या कंपनीकडे हस्तांतरित झाले व सन दोन हजार दहाच्या दरम्यान काही कारणास्तव ही कंपनी बंद पडली. कंपनी बंद झाल्यानंतर अनेक कामगार बेकार झाले होते, पण अमित स्पिनिंग मिलमध्ये घेतलेल्या ज्ञानाचा फायदा करून घेत हे कामगार पुन्हा दुसऱ्या दिवशी दुसऱ्या ठिकाणी सेटल झाले. पण आयुष्यातील अनेक वर्ष एकत्र काम केलेल्या मित्रांना पुन्हा एकत्र येऊ अशी भावना निर्माण झाली होती आणि गेल्या सव्वीस जानेवारी रोजी काही मित्रांनी एकत्र येत या स्नेहसंमेलनाची आखणी करण्यास सुरुवात केली. बघता बघता पाच ते पन्नास मित्र एकत्र येऊन कंपनी वर्धापन दिनाचे औचित्य साधून अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं ठरवलं. त्या अनुषंगानं आज कंपनीचे डायरेक्टर अमितभाई शाह यांच्या प्रमुख उपस्थितीत अमित परिवाराचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. पंधरा ते वीस वर्षांनी पुन्हा एकत्र आल्याने एक आनंदाचे वातावरण पसरले होते. मित्र गळाभेट घेत भावूक झाले होते, तर अनेकांना अश्रू अनावर झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात इतनी शक्ती हमें देना दाता या प्रार्थनेने व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यानंतर कैलासवासी भरतभाई शहा यांच्यासह कंपनीमध्ये मयत झालेल्या कामगारांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर मनोगत व्यक्त करताना अमितभाई शाह यांनी कंपनी व येथील कामगार कर्मचारी यांचे आभार मानत भरतभाई शाह आणि परिवारावर आपण जे प्रेम व्यक्त केलं त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. अमित स्पिनिंगबद्दल बोलताना माझे मन भरून येते. या कंपनीमध्ये जे झाले ते व्हायला नको होते, पण दुर्दैवाने ते झाले याची मला खंत आहे. आपण भरतभाई शाह यांचे आचार विचार जोपासत हा कार्यक्रम घेतला याचा मला साथ सार्थ अभिमान असल्याचे सांगितले. यावेळी मधुकर कामत, रामानुज शर्मा, सुनील कोळेकर, राकेश शाह, पवन पाटील, सहदेव जाधव, महादेव जानकर, नासिर जमादार, आनंदा पेंडसे, गौतम कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. दुपारच्या सत्रात स्नेहभोजन करून मनोरंजन व कामगारांना सन्मान चिन्ह, बॅग भेट देण्यात आले. यावेळी महेश कांदेकर, राजाराम भिवसे, अशोक मजगे, रवींद्र दावणे, अनिल बिरांजे, प्रकाश पाटील, संजय नलवडे यांच्यासह जवळपास चारशे लोक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अँकरिंग अक्षय डोंगरे, प्रास्ताविक व स्वागत प्रशांत पितालिया, तर आभार अजित पाटील यांनी मानले. पुन्हा भेटण्याचे अभिवचन घेऊन राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. एस बी मराठी न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.